टेंभी शिवारातील सुरेश सोळंके यांच्या शेतातील गोठ्याला भीषण आग. या आगीमध्ये जनावरांसाठी साठवून ठेवलेले गोठ्यातील कुटार चारा जळून खाक, म्हशीला, गाईला आणि वासराला गंभीर इजा. काल अंदाजे दुपारी 1 ते 2 वाजण्याच्या सुमारास टेंभी येथील शेतकरी सुरेश सोळंके यांच्या शेतातील गोठ्याला भीषण आग लागली आणि त्या दरम्यान नेहमीप्रमाणे शेतात जनावरांना पाणी पाजण्यासाठी म्हणून शेतकऱ्याचा मुलगा सदानंद सोळंके, अक्षय सोळंके आणि स्वतः शेतकरी सुरेश सोळंके आले होते. त्यांना आपल्या गोठ्याला आग लागलेली दिसली. हे पाहून घाबरून गोठ्यातील जनावरे यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करू लागले. याच गोठ्यामध्ये म्हैस, गाय आणि म्हशीचं वासरू होतं. या जनावरांना आगीत होरपळून गंभीर इजा झाल्या होत्या. गोठ्यात शेती उपयोगी अवजारे, ताडपत्री 2, स्प्रिंकल सेट, 3 क्विंटल ढेप असे इतर सामानसुद्धा जळून खाक झाले. अज्ञात व्यक्तीनं हे अमानवीय कृत्य केलं असावं असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. marathi9 न्यूजसाठी प्रसाद शिंदे, विशेष प्रतिनिधी, महागाव.